नमस्कार मित्रांनो, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा योजना भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने संपूर्ण देशात लागू केली आहे. या योजनेद्वारे जॉब कार्ड धारकांना एका आर्थिक वर्षामध्ये 100 दिवसांच्या रोजगाराची हमी मिळते. त्याप्रमाणे ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्या राहत्या घराजवळ काम दिले जाते. या कामाचा मोबदला म्हणून शासनाकडून निश्चित वेतन दररोज दिले जाते. मग या योजनेचे वेतन जॉब कार्ड धारकांच्या थेट बँक खात्यात जमा केले जातात. परंतु अनेक वेळा असे घडते की जॉब कार्ड धारकांच्या बँक खात्यात पैसे पोहोचू शकत नाहीत. मग त्यांना आपल्या पैशाची किंवा वेतनाची चौकशी करण्यासाठी बँकेत जाऊन सारख्या चौकशा कराव्या लागतात. मग हा त्रास पाहता सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने मनरेगा पोर्टल विकसित करून बँक खात्यात नरेगाचे पेमेंट आले आहे की नाही हे कळू शकते. हे ऑनलाईन कसे पाहायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. म्हणजेच अशाच प्रकारच्या नवनवीन विषयाला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो व त्याचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. आणि हा व्हिडिओ गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कोणतंही मोबाईलमधले एक इंटरनेट वेब ब्राउझर किंवा लॅपटॉप किंवा PCमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला ही जी काही वेबसाईटची लिंक आहे nregastrp.nic.in ही वेबसाईटची जी लिंक आहे ती लिंक तुम्हाला टाईप करायची आहे, ओपन करायची आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ह्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथं क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल मित्रांनो. ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण जे प्रदेश आहे किंवा राज्य आहे ते स्टेट आहे ते स्टेट तुम्हाला दिसतील. तिथून तुमचा जो काही स्टेट असेल तो स्टेट तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे तुमचं जे राज्य असेल ते राज्य तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या स्टेट ओपन होईल आणि त्याच्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर इथं उजव्या साईडला, सॉरी डाव्या साईडला तुम्हाला तुमचे जिल्हे दाखवले आहेत. तर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला इथं तुमचा ब्लॉक दाखवला जाईल, म्हणजे तालुके दाखवले जाईल. तर तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्हाला इथून निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर मित्रांनो परत एकदा तुम्हाला तुमच्या गावांची म्हणजेच पंचायत समितीची लिस्ट म्हणजे ग्रामपंचायतीची लिस्ट तुम्हाला गावांची लिस्ट दाखवली जाईल. आता यानंतर तुम्ही ज्या गावातून रोजगार हमी योजना म्हणजेच नरेगा म्हणून तुम्ही काम करत असाल ती ग्रामपंचायत तुम्हाला इथून निवडायची आहे. निवडल्यानंतर इथं त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीनं एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं तुमची ग्रामपंचायत अहवाल म्हणजे राज्य दाखवलं जाईल, तुमचा जिल्हा दाखवला जाईल, तुमचा तालुका दाखवला जाईल आणि तुमची पंचायतीचं नाव दाखवलं जाईल. त्याच्यानंतर R1, R2, त्याच्यानंतर R3, R4, R5 आणि R6 असे तुम्हाला प्रकार दाखवले जाईल. आता तुम्हाला जर तुमच्या पेमेंटचा अहवाल तुम्हाला बघायचा असेल तर R3 या ऑप्शनमध्ये यायचं आहे. R3मध्ये आल्यानंतर पहिला कामाचा खर्च, 2 कामासाठी रोजगार संपला, 3 कामगारांना पेमेंटचा अहवाल एकत्र करा. आता तुम्हाला 3 नंबरचा जो काही ऑप्शन आहे म्हणजेच कामगारांना पेमेंटचा अहवाल एकत्र करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. आता नवीन विंडो ओपन झाल्यानंतर इथं तुमच्या गावातील जे रोजगार हमी सेवक जे आहेत त्यांची माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. जसे की पहिल्यांदा क्रमांक असेल, दुसरं तुमच्या गावाचं नाव असेल, त्यानंतर त्या व्यक्तीचा जॉब कार्ड क्रमांक असेल, त्यानंतर अर्जदाराचे नाव असेल, त्याच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव तुम्हाला दाखवले जाईल, कामाचा कोड म्हणजेच कामाचं नाव, नेमकं काम कोणत्या कामात होतं, कामासाठी लागणारा दिवस किंवा रोजगार तुम्हाला दिलेला आहे आणि त्याची रक्कम, अशा पद्धतीनं तुम्हाला ही सर्व माहिती दाखवली जाईल. आता आपल्या आपल्या पेमेंटची स्थिती बघण्यासाठी कामाचे नाव हे जे काही निळ्या रंगामध्ये दाखवलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल. इथं तुम्हाला तुमचं स्टेट, तुमचं डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमचं पंचायत म्हणजेच गाव दाखवलं जाईल. त्याच्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या कामाचे नाव, त्याच्यानंतर दिनांक, ते दिनांक कितीपासून किती तारखेपर्यंत, त्याच्यानंतर तुमचं रोल मस्टर तुम्हाला इथं दाखवलेले जाईल. त्याच्यानंतर तुमच्या पेमेंटची स्थिती तुम्हाला इथं दाखवली जाईल की जॉब कार्ड क्रमांक, अर्जदाराचे नाव, त्यांच्या रोल मस्टर क्रमांक, किती तारखेपासून कितीपर्यंत तुम्ही काम केलेलं आहे, त्यानंतर रोजचे वेतन किती आहे, एकूण उपस्थिती किती आहे आणि एकूण रोख पेमेंट तुम्हाला किती मिळणार आहे. अशा पद्धतीनं सर्व माहिती तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नरेगा पेमेंटची लिस्ट पाहू शकता ऑनलाईन. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला चांगल्या प्रकारे समजला असेल.
आणि अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.